नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
खासदार सुजय विखेंना गोळ्या घालण्याची धमकी देणारा निवृत्त घाडगे जेरबंद, नवी मुंबईत बसला होता लपून. सरकारमुळे बावीस लाखाचं नुकसान, खासदार निंबाळकरांनीही दखल घेतली नाही. भर सभेत चंद्रकांत पाटलांना शेतकऱ्यांनी विचारला जाब. भाजपच्या फायद्यासाठी सोलापुरात एमआयएम मैदानात, ओवेसीच्या कार्यकर्त्यांचा थेट आरोप, पक्ष सोडला. आम आदमी पार्टीला आणखी एक झटका, मंत्री राजकुमार आनंद यांचा राजीनामा. महायुतीच्या विजयात भोर तालुका मोलाची भूमिका बजावेल, सुनेत्रा पवारांचा विश्वास. शिवसेनेच्या साथीने माढा लोकसभा जिंकणार, चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला माढा लोकसभाबाबत विश्वास. सांगलीवरून high voltage drama, Vishwajit Kadam, Vishal Patil यांचा महाविकास आघाडीला पुनर्विचार करण्याचा इशारा. राज ठाकरेच्या यू टर्नमुळे जनता संभ्रमावस्थेत, सत्यजित पाटलांची मनसेवर टीका. मीरा भाईंदरमध्ये भाजपला धक्का, एमएनएसचा पाठिंबा घेतल्याने नाराज उत्तर भारतीय पदाधिकारी ठाकरे गटात. जिरवाजिरवीच्या राजकारणात विखे विखे पटाईत, निलेश लंके यांचा खासदार डॉक्टर विखे यांच्यावर हल्लाबोल.